नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला पण रोज रोज पालेभाज्या फळभाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला आहे का? चला तर मग आपण ही झटपट शेवभाजीची रेसिपी बघूया. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे व त्यात ॲड करायचं आहे जिरे, मोहरी आणि हिंग. ते छान तडतडल्यानंतर त्यात आपण ॲड करणार आहे ठेचलेली मिरची. त्यानंतर त्यात ॲड करणार आहे कांदा. सगळं छान असं परतून घ्यायचं आहे व छान असं कलर चेंज होईपर्यंत परतत राहायचं आहे. हे परतून झाल्यानंतर त्यात आपण ॲड करणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. ते पण खूप असं परतून परतून घ्यायचं आहे. तर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात ॲड करायचे आहेत लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड आणि मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर त्यात एक मोठा असा बारीक चिरलेला टोमॅटो त्यात टाकायचा आहे. तो छान असा परतून घ्यायचा आहे आणि तो मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आता टोमॅटो आपला छान असा मऊ झाला आहे. त्यात आहे ना वरून थोडी फ्रेश क्रीम टाकायची आहे किंवा तुम्ही दुधाची ताज्या दुधाची साय पण टाकू शकता. त्यात क्रीम टाकून असं छान परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटासाठी त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि तेल सुटतं आहे त्याला. तेल सुटल्यावर त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. बघा किती छान असं तेल वरती आलं आहे. पाणी ॲड करून एक उकळी आल्यानंतर त्यात भरपूर अशी शेव घालून घ्यायची आहे आणि एक दोन मिनटासाठी ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटासाठी त्याला वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यात मी वरून थोडा कच्चा कांदा आणि टोमॅटो पण ॲड करते आहे. त्याने लुक पण छान येतो भाजीचा आणि टेस्ट पण अधिक वाढते. तर बघा किती छान अशी भाजी दिसते. अशा प्रकारे आपली शेवभाजी तयार झाली आहे. वरून मस्त असं कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. छान अशी शेवभाजी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.